हॅलो, नमस्कार. आज तर पाहूया आपण गुढीपाडव्याबद्दल महत्त्व आणि गुढी कश गुढीपाडवा कसा साजरा करायचा याबद्दलचा हा आजचा व्हिडिओ आहे. नववर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करतात. या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते. गुढीला शक्यतो नवी कोरी, न धुतलेली, न वापरलेली साडी नेसवावी. कुणी आपल्याला ओटीमध्ये दिलेली साडी वगैरे गुढीला नेसू नये. खरं तर गुढी उभारण्यासाठी कोणताही मुहूर्त वगैरे बघण्याची गरज नाही. सकाळी सकाळी जेव्हा सूर्योदय होतो त्यावेळेस शक्य नाही झालं तर सकाळी जोपर्यंत कोवळं ऊन आहे तोपर्यंत गुढी उभारू शकता. कारण ज्या सूर्यकिरणांपासून येणाऱ्या प्रजापती लहरी असतात, जी सात्विक ऊर्जा असते, जी जमिनीपासून सुद्धा आपल्याला मिळते, ती सात्विक ऊर्जा गुढीवर ठेवलेल्या जो पालथा तांब्या असतो तो तांब्यास ती सगळी ऊर्जा खेचून घेतो. म्हणून सकाळच्या वेळेस उगवत्या सूर्यासोबत गुढी उभी करायची असते. गुढी उतरवल्यानंतर ज्या तांब्यातून प्रजापती लहरी, सात्विक लहरी खेचून घेतलेल्या आहेत त्यामध्ये आपल्या घरातील एखादे साठवलेलं धान्य ठेवायचं. गुढीपाडव्याच्या दिवशी रात्रभर ते तसंच ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान झाल्यानंतर जे साठवलेलं धान्य आहे त्यामध्ये ते टाकायचं. यामुळे घरात धान्याची भरभराट होते. गुढीला नेसवण्यासाठी तुम्ही केशरी, लाल, पिवळा, हिरवा या रंगाची साडी नेसू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, गुढीला चुकूनही पांढऱ्या किंवा काळ्या रंगाची साडी गुढीला नेसवण्यासाठी वापर. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्हाला जर ही मी दिलेली माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.